इथं आरणमध्ये आपण ग्रामपंचायतमध्ये सध्या या शेजारी आलेलो आह- आलेलो आहोत. तर अ, सलग चार टर्म जिल्हा परिषद सदस्य असणारे भारत आबा शिंदे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की आता हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठा उत्सव आहे. या ठिकाणी बरेच लोक, लाखो लोक या ठिकाणी आरण ठिकाणी येतात आणि अ, काही दिवसावरच याचा जो उत्सव आहे अ, ते अ, इथं संपन्न होणार आहे. आणि आज अ, पंढरपूरमधून अ, विठ्ठलाची पालखी इकडं या अ, आरणच्या दिशेने अ, प- निघालेली आहे. नमस्कार बा.
नमस्कार.
अ, तर आता हे अ, जे आता अ, पालखी जी निघाली आहे ते कशा पद्धतीनं इथपर्यंत येते किंवा त्याचं कुठं कुठं अ, त्याचं मुक्काम वगैरे असतात?
आता मी सकाळी सात वाजता पंढरपूरला गेलो होतो. त्या ठिकाणी प्रथेप्रमाणे ते काशी कापडेवाले आहेत, त्यांच्या तिथं त्या पादुका पूजा वर्षभर करण्यासाठी ठेवलेल्या असतात. त्या ठिकाणावरून त्या पालखीमध्ये ठेवल्या जातात आणि पालखीमध्ये त्या ठिकाणी पूजा केली जाते. आतापर्यंत तसं जास्त लोक नसायचे, पण या वेळेला अतीर्थक्षेत्रामध्ये सामेश समावेश झाला. मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार झालेला आहे. आणि माढा तालुक्याचे आमदार अभिजित आबा पाटील त्यांनी सांगितलं की मी स्वतः ती पालखी घालवण्यासाठी रोपळे या गावापर्यंत म्हणजे पंधरा सोळा किलोमीटर येणार आहे. आणि त्यामुळं फार मोठ्या उत्साहात आतापर्यंत पालखी घालवण्यासाठी कुठलाही आमदार किंवा कुणी मोठे पदाधिकारी नसायचे. आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये साधारणपणे नऊ पालख्यांचा आतल्या गाभाऱ्यामध्ये चौ चौ म्हणजे त्या मंडपामध्ये त्याची पूजा करून त्या पालखीचा सोहळा साजरा करून कधीही झालेलं नव्हतं, ते यावर्षी झालं. त्या ठिकाणी आपले पालकमंत्री गोरेसाहेब आणि आमदार अभिजित आबा पाटील या दोघाच्या सांगण्यावरून एक म्हणजे पंढरपूर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष औसेकर महाराज यांनी आवर्जून सांगितलं की या दोघाच्या आग्रहा म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून आम्ही ही पहिल्यांदा मंदिरामध्ये आत पूजा करतोय. आणि ती पूजा करून त्यांनी पालखीला आरंभ केला. आमदारांनी स्वतः त्या पादुका पंढरपूरचे महाराज आणि आमदारांनी त्या रथात पोच केल्या आणि हजारोच्या स संख्येनं टाळ मृदुंग गजरामध्ये अभंगाच्या ह्याच्यावर पालखी तिथून निघाली. आणि ती निघालेली पालखी त्या ठिक म्हणजे नदी पार केल्यानंतर आमच्या संत सावतामाळी पुण्यतिथी दिवशीच इथलं संत सावतामाळी विद्यालय आहे आणि त्या विद्यालयाचा कार्यक्रम असतो, त्यामुळे मी पुढं आलो. अभिजित आबा आमदार ते तिथले हजारो वारकरी चालत ती पालखी निघालेली आहे. पहिला मुक्काम त्यांचा रोपळे या गावी असतो, रोपळ्यानंतर पुन्हा आष्टीला असतो आणि त्याच्यानंतर मुक्कामी अरणला येते. ज्यावेळेला अरणला ती पालखी येते त्यावेळेला अरणच्या शिवारामध्ये तोफा फटाकड्या अशा हजारोच्या संख्येनं गावकरी त्या ठिकाणी शिवेवरून म्हणजे मोडनिंबच्या शिवेवरून अरणच्या शिवेमध्ये येताना त्या ठिकाणी हजर असतात. पूर्ण एक दीड किलोमीटर दोन किलोमीटर रांगोळी काढलेली असते आणि तशा परिस्थितीमध्ये ती पालखी गावाच्या गावठाणामध्ये प्रवेश करताना त्या ठिकाणावरून तर अगदी पायघड्या घालून म्हणजे ते पालखी खांद्यावर घेतलेल्या कुणालाही जमिनीवरून नाही तर पायघड्यावरून चालत अशा पद्धतीनं रात्री बारापर्यंत संध्या म्हणजे चार वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत गावात सोहळा होतो आणि पालखी जय जयकारात या ठिकाणी पोहोचवते.
ग्रामपंचायत अ, मार्फत असं काय येणाऱ्या भाविकांसाठी काय उपाययोजना करतात?
गाव आतापर्यंत जी पालखी येत होती त्याच्यासाठी जे काय होणार होतं ते ग्रामपंचायतच करत होती आणि आतासुद्धा ग्रामपंचायत, पण भलतंच मोठं असं काय लय मोठं काय करावं लागतंय असं नाही. औषधाची सोय, आयुर्वेदिक दवाखाना आहे आणि एक सी एच ओ डॉक्टर आहेत, त्यामार्फत आरोग्याची व्यवस्था केली जाते. पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतीकडून केली जाते.
आता असं समजतंय की मंदिरासाठी अ, काही निधी शासनानं दिलेला आहे, तर किती दिलेला आहे?
आता मंदिरासाठी निधी म्हणजे साधारणपणे माझ्या हिशोबाने बरं का क मध्ये समावेश होण्यासाठी गोपीनाथ मुंडे साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी फार मोठे प्रयत्न केले आणि क वर्गामध्ये आले. पुन्हा पंकजाताई या ठिकाणी आल्या, कल्याणराव आखाडे त्यांनी प्रयत्न केले. या ठिकाणी विजयदादा बांधकाम मंत्री असताना अडीच कोटी रुपये एक दिवशी इथं आल्यानंतर त्यांनी दिले. सगळ्यात मोठा निधी आतापर्यंत जी ह्या वर्षीच्या अगोदर विजयसिंह मोहिते पाटलांनी अरणसाठी दिला. आणि आता ह्या वेळेला आमचे पालकमंत्री आहेत गोरेसाहेब, त्यांनी एवढं मनावर घेतलं, आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांनी थोडं मनावर घेतलं आणि एक म्हणजे दीड दीडशे लाख म्हणा म्हणजे दीड कोटी रुपये दीडशे कोटी रुपये हे अरणसाठी अ वर्गामध्ये समावेश केला आणि अरणसाठी दीडशे कोटी रुपयेचा आराखडा मंजूर केलेला. अ वर्गामध्ये समावेश केल्यापासून सगळं गाव पूर्णपणे आनंदी आहे.
गावाला म्हणजे गावच काळ्या रानामध्ये वसलेलं असल्यामुळं आणि गावाला गायरान किंवा फॉरेस्टचं असला कुठलाही एक गुंठासुद्धा जमीन नाही, तर ही जी सगळं आता सुधारणा करावी लागतेली आहे त्यासाठी जमिनीची आवश्यकता आहे, म्हणून जमीन ॲक्विजिशन करून या ठिकाणी सुधारणा करण्याचं गोरे साहेबांनी, आमचे अभिजित पाटील आबा असतील आणखी त्यांचे सहकारी असतील यांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या रीतीनं त्यांनी हा आराखडा मंजूर केलेला.
तर आता एवढा मोठा निधी येतोय आणि निधी आल्यानंतरनं काय काय करणार आहात, म्हणजे मंदिराच्या अनुषंगाने किंवा येणाऱ्या वाढ लोकसंख्या वाढती आहे, पहिल्या काळामध्ये लोकसंख्या फार कमी असायची, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि बरेच लोक इथं येत आहेत वगैरे आणि आगळा वेगळा या ठिकाणी कार्यक्रम असतात, लोकांची लोक म्हणजे भाविक आल्यानंतर इथं जागा पुरत नाही. अजून असं काय काय तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे जे प्लॅनिंग आहे टेक्चर ते काय करणार आहात तुम्ही?
आता साधारणपणे आमची जी चर्चा झाली, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये साधारणपणे आठ एकर जमीन ॲक्विजिशन करणार आहेत. ती ही एकशे अठ्ठावीस म्हणजे एक कोटी एकशे अठ्ठावीस कोटी जी मंजूर करणार आहेत त्या पैशामधूनच ते करणार आहेत. आता साधारणपणे आषाढी वारी ज्या वेळेला असते त्या आषाढी वारीला पाच दिवस दररोज अरणमध्ये म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जी मोठी वारी भरते त्या वारीला जाताना पां सावता महाराजांचं दर्शन घेऊन जावं या दृष्टिकोनातून दिंड्या पालख्या साधारण नव्वद पंच्याण्णव पालख्या आणि दोन अडीचशे दिंड्या ह्या सगळ्या इथून इथं मुक्कामी काय असतात, काय दर्शन घेऊन जातात. तर एक त्यावेळचं इतकं फार मोठं हे हे असते. आजच्या आजच्या म्हणजे जे आजचा काल्याचा महोत्सव आहे ह्यामध्ये लोक तीन दिवस चार दिवस येतात. पांडुरंगाची पालखी चार दिवस असते आणि ती जाते. त्या त्या हे तीन चार दिवसात एवढा मोठं हे होत नाही. पण ज्या वेळेला जी मुक्ताईची पालखी किंवा एकनाथ महाराजांची पालखी किंवा गहिनीनाथ गडावर नेते, एक गहिनीनाथ गडावरची पालखी ह्या वर्षी आली तर भगवान बाबाची पालखी, भगवान बाबाची पालखी, तर त्या भगवान बाबाच्या पालखीमध्ये एक लाख दहा हजार लोक होती. एवढी मोठी एक पालखी मुक्कामाला असते. आणि तसं गाव आमचं लहान आहे, पण गावकऱ्यांचं पहिल्यापासूनच एवढ्या मोठ्या मानाचे गावकरी आहेत की प्रत्येकाचं घर हे स्वतःचं बेडरूम किंवा थोडीशी एक ओसरीची जागा जर सोडली तर सगळं वारकऱ्यांसाठी खुलं असतं. अशा पद्धतीनं आतापर्यंत चालत होतं. त्यांची संडासची सोय नसायची. शासनानं एक पाच पन्नास संडास द्यायची, ती बी संडास व्यवस्थितशीर नसायची. पण आता जी हे पैसे दे देणार आहेत, निधी देणार आहेत, या निधीमधून येणाऱ्या भाविकांची शौचालयाची, स्नानगृहाची ही व्यवस्था चांगली करायचं असं आम्ही त्या दिवशी त्यांना सांगितलेलं. त्याशिवाय पाऊस आला तर प्रत्येकाच्या घरामध्ये, म्हणजे आमचं संत सावतामाळी विद्यालय असेल किंवा हे देवस्थान ट्रस्ट असेल किंवा मराठीची शा मराठी शाळा जिल्हा परिषदे असेल, हे सगळं सताड उघडं कुलपं काढून सगळं उघडं असतंय आणि पाऊस आल्यावर त्यात पळापळी करून लोकं जातात. आता तीच ह्यामध्ये थोडेसे मोठमोठाले सभामंडप झाले, शौचालय झाले, असे वेगवेगळे जे अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी आम्ही शासनाच्या कानावर घातलेल्या आहेत आणि जयाभाऊनी या पालकमंत्र्यांनी आमच्या त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्या सगळ्या अडचणी आमच्या दूर करू असं जयाभाऊनी आणि त्यांच्या जोडीला अभिजित आबा आहेत. आम्हाला यापूर्वी आमच्या या ठिकाणी अजितदादा पवार यांनी आम्हाला राहुरी कृषी विद्यापीठाचं केंद्र मंजूर करतो असं जवळजवळ म्हणजे त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं होतं, मंजूर करूया, त्याची चर्चाही झाली. पण थोडंसं या यापूर्वीचे जे आमचे आमदार होते ते आरणला निधी यायचं म्हणलं की थोडासा आकडता हात घेत होते. म्हणजे सगळ्या महाराष्ट्र सरकारनं सगळ्या ब तीर्थक्षेत्राला पाच कोटी रुपये द्यायचं मान्य केलं. आमचे दुसरे संजय मामा शिंदे आहेत, त्यांनी पाच कोटी आणायसाठी धडपड केली, पण आमचे मात्र पाच कोटी येऊ शकत असताना आम्हाला दोन कोटी आले. अशा थोडंसं होत होतं. पण आता अभिजित आबा आमदार आहेत, ते बी कुठला अडथळा न आणता मदत करतायत आणि गोरे भाऊनी जया भाऊनी आम्हाला अतिशय म्हणजे मनावर घेतलं आहे चांगलं आणि त्या दृष्टिकोनातून आरणचा विकास चांगल्या रीतीनं होईल. भाऊनी मला सांगितलं फक्त गावात तुम्ही एकामेकाला अडचणी आणू नका, तुम्ही आम्हाला काय पाहिजे ते सांगत जावा आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की तुमचं आरणचा विकास करण्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया.